बीड तालुक्यातील शहाजहानपूर रुई येथे आमदार संदीप क्षीरसागर यांनी नागरिकांशी संवाद साधला व त्यांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या. सदर संवाद आज शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता साधला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. बीड मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी रुई शहाजहानपूर या ठिकाणी त्यांनी नागरिकांशी संवाद साधला व त्यांच्या अनेक समस्या त्यांनी जाणून घेतल्या. लवकरच सर्व प्रश्न मार्गी लावेल असे आश्वासन देखील त्यांनी नागरिकांना दिले. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत माजी आमदार सय्यद सलीम व अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांनी सर्वांशी संवाद साधून त्यांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या व अनेक प्रश्न मार्गी लावून अनेक विकासात्मक कामे राबवण्याचे देखील आश्वासन दिले आहे.